आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities, separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सासवड शहर व सासवड ग्रामीण भागातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी नेहमीच सर्वांच्या सुखदुःखात सामील असणारे सासवड नगरपालिका माजी नगराध्यक्ष वामनतात्या जगताप मित्रपरिवार व कैलासवासी माणिक दुगड यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव प्रमोद दुगड व नातू गौरव दुगड यांच्या संयुक्त विद्यमाने सासवड येथील शेटेमळा येथील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी हिरवा तसेच सुका चारा याचबरोबर सुग्रास वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी पुरंदरचे माजी जलसंधारण मंत्री माजी आमदार विजयबापू शिवतारे, पुणे शिवसेना जिल्हा अध्यक्ष दिलीपआबा यादव, सासवड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वामनतात्या जगताप, बंडू काका भानुदास जगताप, मिलिंद इनामके, चंद्रकांत म्हेत्रे, अण्णा शिवरकर, गुलाब चवळे, संजय राजेंद्र म्हेत्रे, सोमनाथ इनामके, विशाल जगताप, कैलास कराडे, मोहन शेटे, राजेंद्र जगताप, विक्रम जगताप याचबरोबर असंख्य शेतकरी यावेळी उपस्थित होते. पुरंदरचे माजी आमदार माजी मंत्री विजयबापू शिवतारे यांनी या उपक्रमास शुभेच्छा दिल्या. आभार बंडूकाका भानुदास जगताप यांनी मानले. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत सासवड ग्रामीण शेटेमळा या ठिकाणी. पुरंदर तालुक्यामध्ये भयंकर असा दुष्काळ यावर्षी पडलेला असून वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम चालू आहेत. आपल्या सासवड परिसरामध्ये सासवडचं भूषण माजी नगराध्यक्ष वामनतात्या मित्र परिवाराच्या वतीने गेली दोन महिने झाला जनावरांसाठी चारा, पाणी तसेच जनावरांसाठी सुग्रास याचं एक प्रयोजन चांगलं तात्यांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि कुठंतरी शेतकऱ्यांना या दुष्काळापासनं कुठंतरी एक आनंद निर्माण व्हावा, दुष्काळामध्ये जी दुभती द जनावरे आहेत, पाळीव जनावरे आहेत, त्यांचं कुठंतरी आरोग्य आणि त्यांच्यासाठी कुठंतरी चांगलं व्हावं यासाठी एक चांगलं नियोजन आपल्या सासवड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वामनतात्या जगताप यांच्या माध्यमातून होताना दिसत आहे. आज कैलासवासी माणिक दुगड यांचे चिरंजीव पर प्रमोद जगताप, प्रमोद दुगड व नातू गौरव दुगड यांच्या वतीने जवळजवळ दोनशे पोती सुग्रास पुरंदरमधील सासवडमध्ये या शेतकऱ्यांसाठी दिलेलं आहे आणि याचं नक्कीच एक श्रेय वामनतात्यांना जात्या जातं आहे की वामनतात्यांनी ही दुष्काळाची जी छाया आहे लोकांना कुठंतरी त्यातनं चांगलं त्यांचं जीवनमान सुधारावं, दुष्काळाची त्यांना काहीतरी झळा पोचू नयेत यासाठी खूप त्यांनी आटोक आटोकाट असे प्रयत्न केलेले आहेत. आप दत्तात्रय पंढरीनाथ जगताप आपल्याबरोबर आहेत. बोला काका.
गेले दोन महिन्यापासून वामनतात्या जगताप यांच्या माध्यमातून सुका चारा व ओला चारा हा आपल्या शेतकरी बंधूंना देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आज माणिकभाऊ दुगड यांच्या वतीनं प्रमोद दुगड व गौरव दुगड यांच्यामार्फत हा सुग्रासचे दोनशे पोती आपल्या सर्व शेतकऱ्यांना या दुष्काळात दिली जात आहेत. तर याच्यामध्ये सगळ्यात श्रेय सगळं वामनतात्या जगताप यांचं आहे. यांनी आजपर्यंत वामनतात्या जगताप व मित्रपरिवाराच्या वतीनं ओला चारा आणि सुग्रासचं वाटप हे केलं जाते. तरी सगळ्यांच्या आपल्या सर्वांच्या वतीनं मी वामनतात्या जगताप यांचं आपल्यातर्फे मी आभार मानतो की यांनी असंच आम्हाला सहकार्य करत राहो पाऊस पडेपर्यंत, ही मी सगळ्यांच्या वतीने त्यांना विनंती करतो.
संपूर्णातील चाळीस तालुक्यांमध्ये अतिशय गंभीर असा दुष्काळ आहे आणि त्यातल्या त्यात पुरंदर तालुक्यातील काही भागांमध्ये म्हणजे पुरंदर उपसाचं जिथे पाणी आहे पूर्वपट्ट्यामध्ये काही अडचण नाही, परंतु परिंचे पंचक्रोशी आणि सासवड पंचक्रोशी या पंचक्रोशीमध्ये भीषण दुष्काळाच्या झळा पोचलेल्या आहेत. प्यायला देखील पाणी काही ठिकाणी नाही, जनावरांना पाणी नाही आहे, चारा नाही आहे.
आचारसंहिता असल्यामुळे शासनाने निर्णय घेतलेला आहे की चारा डेपो प्रत्येक गावागावातून या भीषण दुष्काळी परिस्थिती असलेल्या ठिकाणी सुरू करावेत. मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली, अनिल पाटील जे मंत्री आहेत या विभागाचे मदत पुरवठा त्यांच्याशी चर्चा झाली, पालकमंत्री अजित अजितदादा पवार यांच्याशी चर्चा झाली. आणि खरं म्हटलं तर महिन्या एक दहा सात तारखेनंतर लगेचच चारा डेपो सुरू व्हायला हवे होते, परंतु इलेक्शन कमिशनने त्याला मान्यता न दिल्यामुळे आज काही खाजगी लोक आज इथे जवळजवळ दोन ते अडीच हजार जनावरं सासवड परिसरामध्ये आहेत. आणि म्हणून ज माजी नगरसेवक, माजी उपनगराध्यक्ष वामनतात्या जगताप यांच्या माध्यमातून त्यांची मित्रमंडळी वेगवेगळ्या ठिकाणी वामनतात्या प्रयत्न करतायत आणि त्याच्यातून माणिक दुगड पुण्याचे प्रसिद्ध व्यापारी त्यांनी दोनशे पोती सुग्रास दिलेला आहे. त्याचप्रमाणे निवृत्ती बांदल, सचिन घुले, संदीप बांदल, लक्ष्मण बांदल यांच्याकडून चारा वाटप होत आहे. त्याचप्रमाणे गजानन मारणे, अजय काळभोर, दिलीप यादव यांच्याकडून दहा गाड्या चारा वाटपचं होत आहे. स्वर्गीय विलास कामठे यांच्या वतीने त्यांच्या स्मरणार्थ पाचशे पोती सुग्रासचं वाटप होत आहे. पंधरा एप्रिलपासून आज त्या आज तागायत वामनतात्या जगताप यांच्या माध्यमातून संपूर्ण सासवड शहरातील पशुधन आहे त्या पशुधनाची काळजी घेण्याचं काम त्यांनी केलं आहे. निश्चितपणे एक स्तुत्य असा कार्यक्रम नेहमीच वामनतात्या अशा सर्वच कार्यक्रमात पुढे असतात. सर्व व्यापाऱ्यांशी चांगल्या प्रकारचे असलेले संबंध, त्यांना वेगवेगळ्या वेळेस केलेल्या मदती आणि त्याच्यामुळे त्यांची एक विश्वासार्हता आहे आणि त्या विश्वासार्हतेच्या माध्यमातून सर्व सर्वसामान्य शेतकरी कुटुंबांना आज ही मदत होते. आणि म्हणून मी वामनतात्या यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जे हे काम केलं आहे त्याच्याबद्दल त्यांचं आणि वामनतात्याचं मनपूर्वक असं आभार मानतो, ऋण व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर पुढच्या काळामध्ये एक पुढच्या मला वाटते उद्या निकाल आहेत आणि दोन चार दिवसात जशी आचारसंहिता शिथिल त्याचबरोबर ताबडतोब, कारण सर्व जी आर वगैरे सगळं अनिल पाटलांशी माझी तीन चार दिवसापूर्वी चर्चा झाली, जी आर निघालेले आहे, सगळं झालेलं आहे. काही तांत्रिक बाबी ज्या त्या हे झाल्या तर खऱ्या अर्थाने मग शासनाच्या माध्यमातून चारा डेपो दोन हजार तीन चार साली जसे केले होते, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक जनावरांच्या पाठीमागे जो काय शासकीय नियम आहे नियम आहे त्यानुसार पाणी देणे, त्यानुसार चारा देणे आणि चाऱ्याच्या बरोबर मग तेवढी जेवढी जनावरं आहेत तेवढे पाण्याचे टँकर जनावरांसाठी देणे, ह्या दोन्ही गोष्टी मला वाटतं पुढच्या चार पाच दिवसात सुरू होतील. दहा तारखेला जरी पाऊस झाला असं भाकीत आहे की दहापर्यंत पाऊस जोरात सुरू होईल, परंतु चारा होण्यासाठी जवळजवळ पंधरा वीस दिवस तरी जातील. त्यामुळे पुढचे पंधरा वीस दिवस ही जनावरं सांभाळली पाहिजे, त्याची काळजी निश्चितपणे शासनाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण घेऊ, एवढीच अपेक्षा, एवढीच विश महायुतीचे सर्व कार्यकर्ते, आमचे सासवडचे शहर प्रमुख मिलिंद इनामके असतील, मंगेश भिंताडे असतील, सर्वच कार्यकर्ते या सर्व कार्यक्रमामध्ये महायुतीच्या कार्यक्रम, भाजपचे काही मंडळी असतील, सेनेची मंडळी असतील, सर्वजण ही काळजी घेत आहेत. मला त्याचा अभिमान आहे. मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो, अभिनंदन देखील करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी सासवडमधील मेत्रेमाळा, टकलेमाळा, इनामकेमाळा, चवळेमाळा, शेटेमाळा, इनामकेमाळा व सिद्धेश्वरची वस्ती या ठिकाणी आमचे सहकारी मित्र प्रमोदजी दुगड, गौरवजी दुगड यांच्या वतीने आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक व आमचे श्रद्धास्थान स्वर्गीय माणिकभाऊ दुगड यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी सासवडमधील सर्व शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी नंदनचं सुग्रास या ठिकाणी दोनशे बॅग त्यांनी दिलेले आहेत आणि त्याचं वाटप या निमित्ताने करत असताना मला सांगायला आनंद होतो की पंधरा एप्रिलला माझा वाढदिवस माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने, मुलांच्या वतीने करण्यात आला. त्यावेळेला चारा वाटण्याचा कार्यक्रम घेतला होता आणि मग नंतर चर्चा करत असताना मित्रपरिवाराच्या वतीने असं ठरलं की बाबा आपण सर्वांना थोड्या थोड्या प्रमाणात का होईना आपण या ठिकाणी चारा वाटप करू. आणि मग असं गेले पंधरा दीड महिना झाले, दीड दोन महिने झाले या ठिकाणी आपण सासवड आणि सासवडच्या सर्व परिसरामध्ये या ठिकाणी ओला चारा वाटत होतो. नंतर असंच बसल्या बसल्या लोकांशी चर चर्चा करत असताना या ठिकाणी लोकांची मागणी आली की दुभत्या जनावरांना चाऱ्यापेक्षा आपल्याला सुग्रास मिळाला तर तात्या बरं होईल. मग अशा परिस्थितीमध्ये मी सगळा विचार करून माझ्या पुण्यातील मित्रमंडळींशी चर्चा केली आणि त्याप्रमाणे सर्व मित्रमंडळींनी या ठिकाणी मला प्रोत्साहन प्रोत्साहन देऊन माणिकभाऊ दुगडांच्या स्मरणार्थ दोनशे पोती मिळाली. अजय शेठ काळभोर, दिलीप शेठ यादव यांच्यातर्फे दहा गाड्या चारा मिळाला. नंतर आमचे बंधू विकी जगताप आणि मयूर शेठ जगताप यांच्या वतीने दोन गाड्या चारा मिळाला. नंतर नन या ठिकाणी उंडरीचे आमचे एक सहकारी मित्र निवृत्ती अण्णा बांदल, त्याचप्रमाणे सचिन शेठ घुले, त्याचप्रमाणे लक्ष्मण शेठ बांदल, संदीप शेठ बांदल यांच्या वतीने आठ गाड्या चारा आला. अशा विविध लोकांच्या माध्यमातून या ठिकाणी मला भरपूर मदत झाली. मी त्या सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि विशेष करून ज्या शेतकरी बांधवांना या दुष्काळाच्या जळा पोचत होत्या त्या जळा पोचतच आहेत, पण त्या त्यातसुद्धा लोकांनी या ठिकाणी मदत करून माझ्या शेतकरी बांधवांना जी चाऱ्याच्या स्वरूपात आणि सुग्राच्या स्वरूपात मदत केली त्याबद्दल मी या सर्व मान्यवरांचे यांचे सर्वांचे आभार मान मानतो या ठिकाणी आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आणि या चाऱ्याच्या माध्यमातनं गेले अडीच तीन महिने वामन तात्या जगताप मित्रपरिवार यांच्या वतीने अख्ख्या तालुक्याला चारा पुरवला त्यांनी. आणि आज दुगड कुटुंब माणिक भाऊ दुगड यांच्या स्मरणार्थ दोनशे पोती सुग्रास प्रमोद दुगड, गौरव दुगड यांच्या वतीने ह्या चवळेमळ्यात शेटेमळ्यात वामन तात्यांच्या वतीने सुग्रास आलेला आहे. चारा तर आत्तापर्यंत पुरवलेलंच आहे शेतकऱ्यांना आणि जेवढी सेवा करतात तेवढं त्यांना पुण्य मिळणारच आहे काय. आणि इथनं पुढं वामन तात्याला असे मी सदिच्छा व्यक्त करतो की इथनं पुढं आहे ना की त्यांचं आहे ना आयुष्य भरभराटीत जावं, हा निरोगी जावं, हा.